वेगळ्या गावातून मग ह्या गावाचे किती जण आहेत, वेगळ्या गावाचे किती जण आहेत?
आदिवासी सांगा, आदिवासी.
हा.
तुम्ही कोणीक जण आहात ना, आपले बाहेरचे कोणीक जण आहात लोक?
बाहेर गावाची आज आली नाही मरण तिथं.
हा.
हा, हे तर
बाहेरची कोणी जण आहात?
आज का बाहेरची?
तिचा रजिस्टर आम्हाला द्या, तिचा रजिस्टर द्या. तुमच्याकडे नोंदणी आहे ना?
रजिस्टर ना.
हा.
नावाची नोंदणी द्या.
नोंदणी आहे का नाही?
बोर्ड तर लावेल आहे.
असं नाही, तुमच्याकडे नोंदणी आहे?
याची नोंदणी सगळ्यांची.
ए, तुम्ही जे माणसं आहे त्यांची नावं लिहित का नाही असा?
नाही.
नाही. कोणची कोणची माणसाची आम्हाला नावं लिहून द्या.
तू कुठे शिकते?
कोणते कोणते पाड्याचे?
हा, कोणते कोणते गावातली माणसं तिची नावं द्या, आम्ही ग्रामपंचायतला देऊ.
काय करते?
घरीच आहे ते.
का घरी आहे? बारावी नंतर शिकायचं नाही पुढे?
शिकायचं ना.
हा, मग का घरी? बारावी नंतर काय केलं? आर्ट्स, कॉमर्स, सायन्स काय घेतलेलं? किती टक्के होते बारावीला?
बावन्न.
बावन्न टक्के होते. मग पुढे शिकाय ग्रॅज्युएशन करायचं नाही का? नाही करायचं?
याच्यात साहेब पैसे येतात, कशाला करतील?
हेच आहे मुद्दा.
याच्यात धंदा आहे, याच्यात पैसे येतात.
थांबा थांबा, कायद्याची भाषा काय?
याच्यात पैसे एवढे येतात म्हणजे पिशव्या भरतात त्या लोकांच्या.
फ्युचर सांगतोय. आज जर तू आज करते.
काय नोकरी करून फायदा आहे?
आपण आदिवासी म्हणून शिकतो की नाही?
त्यांच्या आपल्यालाच भोगावं लागते.
जाती दाखला कोणता आहे?
तू आज जर मग ख्रिश्चन जर असता तर ओपन मध्ये असते, तुम्हाला फी भरायला लागली असती.
ख्रिश्चन आहे?
आज आपली पोरं आश्रमशाळेला शिकतील नाही या सुविधा झाल्यानंतर पन्नास हजार
फुकटच्या भेटलेल्या वस्तूचा गैरफायदा घेऊ नका. आमच्या पण मुले, माझी मुलगी सुद्धा तेरावीला एफ I ला माझी पोरगी आहे. माझ्या मुली शिकतात. तुमच्या अशा कामामुळे आमच्या मुलांच्या शिक्षणाला आणि त्या नोकरीला अडथळा येणार आहे. तुम्हाला समजतं काय गोष्टी तुम्हाला? तू बारावी शिकून घरी बसले, तू काय करते बाई?
मी पण एक
नाही जात. म्हणजे तुम्हाला तुमचं भविष्य चिंता नाही, बाकीच्यांना का तुम्ही अडथळे आणतात? तुम्हाला शिक्षण नाही, तुम्हाला शिकायचं नाही, तुम्हाला सुख तुम्हाला घ्यायची नाही.
साहेब, मी काय सांगतो, हे बोलून काही उपयोग नाही आहे.
हा?
मी काय सांगतो तेच करा. यांचे पूर्ण्यांची लिस्ट घ्या, तिकडे द्या, तिथे झालं तसं पूर्ण्यांचे नावं घ्या कुठल्या.